नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर आज आजचा हवामान अंदाज आहे. आज बारा बारा वाजून तीस मिनटं झालेली सध्या आता हा व्हिडिओ बनत आहे त्यावेळेस. तर पहा, आज पण पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे जास्त पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, परभणी, हिंगोली तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडा पाऊस कमी, जे आपण सांगत आहे बीड जिल्ह्याच्या तुलनेने थोडा कमी, म्हणजे तिथं वादळी स्वरूप हा पाऊस जे आहे सर्वत्र सर्वत्र वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अवकाळी स्वरूपाचा काही ठिकाणी एखाद्या गारासुद्धा पडण्याची शक्यता आहे. तर ह्यामध्ये ज वाऱ्याचा वेगसुद्धा जास्त असण्या असणार आहे ह्या वाऱ्यामध्ये पावसामध्ये. तर शेतकऱ्यांनी ह्या अवकाळी पावसापासून थोडे सावध राहायचे आहे की आपल्याला जे जेणेकरून मोठ्या झाडाखाली किंवा झाड असेल की पडायसारखे, म्हणजे कोणतेही झाड असेल निवारा असेल ते निवारा आपण करतो ते सुरक्षित आहे का, हा सुरक्षित आहे का ना हा निवारा बघायचा आपण. आणि हे गुरे जनावरांची पण काळजी घ्यायची की ह्या पावसामध्ये जोराचे सुसाट्याचे वारे सुटत आहेत आणि त्या मानाने जे वाऱ्याच्या मानाने थोडा पाऊस कमी आहे पण वारा खूप जास्त आहे, त्यामुळे नुकसानकारक पाऊस होत आहे. त्यामध्ये फळबागाचं सुद्धा नुकसान होत आहे. ज्वारी सु ज्वारी सध्या आता काढणी सुरू आहे, काही शेतकऱ्यांची उर्वरित जी राहिलेली पेरणी त्याची सुद्धा काढणी सुरू आहे. तर त्याचे ज्वारी उत्पादक, कांदा उत्पादक किंवा फळबागात उत्पादक उत्पादक ह्या शेतकऱ्यांचं सुद्धा या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर तालुक्यामध्ये पुढील पुढील तालुक्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. तर बीड जिल्ह्यामधील धारूर, कळंब, केज ह्यामध्ये तालुके मागं म्हणजे जिल्ह्याच्या काही एखाद्या दिवस कमी जास्त होऊ शकतात की जे तालुके सांगत आहेत. तर त्याच्यामध्ये माजलगाव तालुका पण, परळी, अंबाजोगाई ह्या बीड जिल्ह्यातील तालुक्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे म्हणजे वादळी स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच लातूर जिल्हा, औसा, निलंगा, सोलापूर, बार्शी, कुर्डवाडी, पुन्हा माळशिरस या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच पाथरी म्हणजे परभणी जिल्ह्यामधील पाथरी पाथरी, मानवत, सेलू, वसमत, गंगाखेड, गंगाखेडला साहेब परभणी जिल्ह्यामधील गंगाखेड ह्या तालुक्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे, वादळी स्वरूपाचा जास्त. आणि पाथरी आणि सोनपेठ तालुक्यामध्ये सुद्धा जास्त पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली, औंढा नागनाथ या तालुक्यामध्ये सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता, नांदेड नांदेड जिल्ह्यामध्ये अवकाळी स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर इथे पण पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये अंबड, घनसावंगी, फुलंब्री या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर हा पाऊस वादळी स्वरूपाचा, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क सतर्क राहायचं. आणि हा पाऊस आता दुपारपासूनच सुरू होण्याची शक्यता आहे. दुपारपासून बीड जिल्ह्यापासून, बीड जिल्हा म्हणजे मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे तिथूनच पावसाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येईल. ह्या पावसापासून आपण सावध राहायचे आहे आणि सुरक्षित स्थानी जायचं आहे. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज आहे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.